सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहता RK BHATKAR YouTube channel. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
अध्यक्षांना विचारतो. आता जिल्हाध्यक्षांना सोडून डायरेक्ट आता राज्याचे पदाधिकारी तालुक्याशी बोलणार आहेत. जिल्हाध्यक्षांना जर आवाक्यात काम येत नसेल, तालुका अध्यक्ष त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अंमलबजावणी करत नसतील तर डायरेक्ट राज्यावरून लोक येतील. आणि तुम्हाला माहित असेल, माझ्या सततच्या फोनमुळे संजय गडीकर जिल्हा संघटक, विजयराव लोखंडे सर तालुका अध्यक्ष, कवाडे, सुनीताताई कवाडे, जयमालाताई कवाडे, लोखंडेताई परेशान झाले असते. एवढ्यानं काही झालं नाही. दिलेल्या कार्यक्रमाची अंमलबजावणी होत नसेल तर वारंवार पुन्हा फोन होत करणार आहे आणि तुम्ही कितीही परेशान झाले तरीही त्यातून तुमची सुटका नाही, हे लक्षात घ्या. मग तुम्हाला जे काम सोपवलं ते तालुका पदाधिकारी, शहर पदाधिकारी, ग्रामीण पदाधिकारी यांच्यापर्यंत न्यायचं आणि सर्वांना कामाला लावायचं आहे. मी पहिल्यांदा आढावा घेतोय. आढावा असा आहे, पहिल्यांदा उपस्थिती तालुक्यामध्ये किती याच पद्धतीने सभा चालतील मी येईल तेव्हा कुणी चाट मारू शकणार नाही.
उपस्थित पदाधिकारी
निखिल रंगारी आहे, फार कमी नाही, पुअर नाही म्हणता येणार, फार एकदम सर्वोत्कृष्ट म्हणता येत नसली तरी समाधानकारक आहे. तालुक्याच्या मीटिंगमध्ये सरकारांना अपेक्षित असल्याप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचं कामकाज चालेल. महासभेचं काम बाबासाहेबांनी अमुक अमुक सांगितलं, कुठे करता? तो काहीच करत नाही. आणि तुम्हाला मला तो तालुका अध्यक्षांना, जिल्हाध्यक्षांना, राज्याध्यक्षांना भारतीय बौद्ध महासभा म्हणजे काय? आंबेडकर कुटुंब म्हणजे भारतीय बौद्ध महासभा करेल. तुम्हाला ते डायरेक्शन देतील, त्याप्रमाणे तुम्हाला मला ते काम करावं लागेल. तेव्हा बाबासाहेबांना अपेक्षित असलेली भारतीय बौद्ध महासभा उभी होईल. या ठिकाणचा उपस्थित असले घरी बसलेले नाही, देशभर उभी होईल. त्यातून तुमचं, माझं आणि येणाऱ्या सगळ्या पिढ्यांचं हित होईल. ते झालं पाहिजे का काही? झालं पाहिजे का काही? काय नाव तुमचं? यांचं
कांताबाई ढोणे.
शांताबाई ढोणे. तुमचं काय, तुम्हाला वाटतं का?
कांताबाई ढोणे.
ढोणे ना?
हो.
मग तेच म्हणतो शांताबाई ढोणे.
हा.
तर ही संस्था वाढली पाहिजे का?
हो, झाली पाहिजे.
आपल्या पिढ्यांचं जे नुकसान होत चाललेलं आहे ते थांबलं पाहिजे का?
हो. नाही.
आपल्या समोर असणाऱ्या पिढ्यांचं नुकसान होत आहे. आरक्षण बंद होणार आहे, शिक्षण मिळणार नाही, महागडं होत आहे शिक्षण. यासाठी बाबासाहेबांच्या संस्था आणि संघटना भक्कम असल्याशिवाय पर्याय नाही. या देशातले मनुवादी यांना अधिक फावलं. एक आंबेडकर देशाला पुरून उरला, त्यामुळे तुम्ही मी सुरक्षित आहोत. आपल्याला जे चांगल्या अवस्थेत हे विहार उपलब्ध झालं, तुम्ही घरी आता चांगल्या घरात राहता, चांगले कपडे घालता. तुम्ही जरा 1960 आणि 70चा काळ आठवा, यातले अनेक लोक एक टाइम जेवलेले आहेत, अंगावर नीट कपडे नव्हते. हे केवळ कोणामुळे मिळालं? बाबासाहेबांनी कशाच्या भरोश्यावर केलं? संघटनेच्या, बद्ध संघटना उभी करा. बाबासाहेबांनी सांगितलं होतं ना आपल्याला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे शिकाई, संघटित व्हा, त्यासाठी संस्था ज्या दिल्या बाबासाहेबांनी, वेगळ्या तुम्हाला मला संस्था निर्माण करण्याची काय गरज आहे? आम्ही एखादं मंडळ काढतो, आम्ही एखादा गट समूह काढतो आणि कुणाच्या दावणीला बांधून देतो. डोळे ते करण्याची गरज आहे? बाबासाहेबांच्या संस्था संघटना कमी पडतात का? बाबासाहेबांचं ज्ञान कमी होतं का? की तुमचं माझं ज्ञान अधिक आहे? याचा जरा शांत डोक्याने विचार करा. बाबासाहेब हिमालयाच्या उंचीचे. या देशात प्रचंड विषमता, प्रचंड गरिबी असणाऱ्या देशात बाबासाहेब जन्मले. माणसाचा स्पर्श देशाला चालत नव्हता. पशु आणि पक्षी पित असलेला पाणी आपल्याला दिलं जात नव्हतं. ते सारंच्या सारं केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांनी उपलब्ध करून दिलं. ही गोष्ट सतत मनावर ठेवा. अरे, आपल्या सर्वांच्या हितरक्षणासाठी बाबासाहेबाच्या 5 पैकी 4 पोरं गमावी लागली, त्यांना औषध उपचार मिळाला नाही. बाबासाहेबांनी हे मोठं काम केलं. जिचा त्याग आहे ती आपली सांस्कृतिक माता त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर कशाने मरण पावली माहित आहे का? क्षय या रोगाने मरण पावले. क्षय हा आजार झाला होता. क्षय म्हणजे टीबी. ती मरण पावली का? तर बाबासाहेब आंबेडकर पुरेसा औषधोपचार आपल्याकडे लक्ष देत असल्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं. त्यांनी पत्नी गमावली, मुलं गमावली. त्याच्या संवेदना आहेत की नाही आपल्याला, की आता बरेच दिवस आले म्हणून बाबासाहेबांच्या संघटनेचं काम नाही. उद्या जर सवलती बंद झाल्या तर, उद्या जर आरक्षण बंद झालं तर ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करायच्या असतील तर कोणत्याही परिस्थितीत काही झालं तरी, त्याग करण्याचा प्रसंग आला तरी फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संघटना जिवंत करा. नव्यानं संस्था काढणाऱ्यांच्या पाठीशी जाऊ नका. त्याला सांग हे थोतांड आहे, त्याला सांगा हे थोतांड तू उभं करतोय, स्वतःच्या स्वार्थासाठी करतोय. कोणाच्या तरी एखादी संघटना काढतो, एखादा कार्यक्रम घेतो, बीजेपी वाल्याला बोलवतो, शिवसेनेवाल्याला बोलवतो, काँग्रेसवाल्याला बोलवतो. हे बाबासाहेबांनी सांगितलं होतं का आपल्याला? सांगा बरं तुम्ही, खरं खरं सांगा, बाबासाहेबांनी सांगितलं का कोणाच्या कानात? काही कुठे येऊन वाचलं की नाही? शिवाय पुढच्या वेळेला 50-100 वर्षानंतर मी नसेल तेव्हा तुम्ही बीजेपी वाल्यांना बोलवा, शिवसेनेवाल्याला बोलवा, काँग्रेसला बोलवा, माझा विचार नाही झाला तरी चालेल, असं म्हटलं होतं का? सांगितलं का? दिसतं का कोणत्या पुस्तकात? मग आता जो फालतूपणा चाललेला आहे तो केवळ आणि केवळ व्यक्तिगत स्वार्थासाठी काही मंडळी छोटी मोठी संघटना मंडळे काढतात आणि आपल्या साऱ्यांना नातेवाईकांना भरकटवत नेतात. भारतीय बौद्ध महासभा जो बाबासाहेबांचा विचार आहे तोच आपल्याला सुरक्षित ठेवेल यावर प्रचंड विश्वास ठेवा आणि ती वाढ ते वाढवण्यासाठी केंद्राकडून राज्याकडून भीमराव आंबेडकर साहेबांनी दिलेले कार्यक्रम अंमलात आणा, त्याची अंमलबजावणी करा. हे सांगायला नाही तुम्हाला कदाचित कधी कधी कडक वाटत असेल, पण कडक झालो नाही आता तर उद्या कायमचे थंडगार होऊ. तुम्हाला माहित आहे की या देशातल्या सत्ताधाऱ्यांनी, मनुवाद्यांनी, प्रस्थापितांनी आणि परंपरावाद्यांनी तुमची माझी आपल्या असंख्य पिढ्यांची जिरवली, ज्यांना सन्मानाचं जीवन नाही, शिक्षण नाही, अशी अवस्था निर्माण केली. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी, एकटा बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या साऱ्यांची जिरवली, म्हणून तुम्ही आणि मी सुरक्षित आहोत. ही गोष्ट ध्यानात घ्या. कायमची थंडी केली बाबासाहेब नाही तर आपल्याला त्यांची थंडी करण्यासाठी संघटना अभेद्य ठेवाव्या लागतील, भक्कम कराव्या लागतील. हे तुमच्या मनावर बिंबवा, ते नीट ऐकून घ्या. आता दुसरं
अर्चना ढोकणे, वंदना बनसोड, सविता बगाडे, पूजा इंगोले, शालू मांदळे, मुद्रावती श्रीरामे, पुष्पा हाडे, आशा इंगोले, छाया गडली, शीतल मोहोळ, प्रज्वला पाटील, ललिता नंदेश्वर, सुधा गुजर.
एक हेंगवेताई काही जबाबदारी नाही आली. प्रत्येकाने उपस्थित राहण्याची खबरदारी घ्या. जे तुम्हाला इकडे इथे उपस्थित राहता आला नाही, आम्ही 60 किलोमीटरहून आलो, कामधंदे आम्हाला काय कामधंदे नाहीत का? अरे तुम्हाला माहित नसेल, मी तुमच्या समोर उभं राहणे इतका सक्षम नाही.
मला 2 हार्ट अटॅक आले, दोनदा एन्जिओप्लास्टी झाली. माझं हृदय जुलैमध्ये 15% चालत होतं, आता 21%वर आलं. डॉक्टरांनी सांगून टाकलं कुटुंबाला की 5 वर्षावर जगत नाही. अशा अवस्थेत मी आग्रहपूर्वक लोखंडे साहेबांना सांगतो की सभा घ्या, मला लोकांशी बोलू द्या, लोक काय म्हणतात ते मला पाहू द्या, त्यांची इच्छा आहे का बाबासाहेबांची संस्था भक्कम करण्याची आहे ते मला पाहू द्या. डॉक्टर तुम्हाला भाषण करता येणार नाही, कुटुंबाग्रस्त चिंताग्रस्त आहे, अनेक सहकारी देखील त्या बाबतीत माझी काळजी घेतात. सगळे तालुक्याचे जिल्ह्याचे पदाधिकारी ज्यांना माहीत आहे की माझी परिस्थिती अशी आहे, तरीही मी तुमच्या समोर आलो. तुम्ही इथल्या इथे येऊ नये आणि म्हणता की बाबासाहेबांची संस्था मोठी झाली पाहिजे. माझ्यावर, माझ्या मुलीवर हा अन्याय झाला, माझ्या मुलावर हा अन्याय झाला, मला बीजेपीवाल्यांनी शिवी दिली, मला शिवसेनेवाल्यांनी शिवी दिली, मला काँग्रेसचा अमुक माणूस रागावला, मला बोलला, माझा अपमान केला, हे सांगता कसं होणार नाही? तुम्ही जर बाबासाहेबांची संस्था वाढवणार नसाल तर. माझी विनंती आहे तुम्हाला, ज्या भगिनी आलेल्या आहेत त्यांचं स्वागत आहे, त्यांच्यावरती जबाबदारी आहे. हेंडवेताई, हे सुधरावा परिस्थिती निर्माण झालेली आहे. सगळ्याच पातळीवरती अन्याय अत्याचार आहेत, ते फक्त या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला संपवता येतात. नंतर शहर शाखा पुरुष किती पदाधिकारी आहेत? शाखा आहे का? किती गावात जन्मात? पण 5 प्रमुख आले असते, त्यांनी इथला कार्यक्रम नेला असता, गावात सांगितलं असता तर भारतीय बौद्ध महासभा वाढते, तेव्हा कुठे अन्याय अत्याचार रोखू शकतो. ही गंमतबाजी नाही. टाइमपास करण्यासाठी कुणीही कुणाला बोलावत नाही. आम्ही टाइमपास करायला आलो नाही, तुम्हालाही बोलावलं नाही. काय काय अध्यक्ष आणि पक्ष पद भूषवली, पद घेतली, करोडोपती अब्जोपती झाले, फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकर झाले. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि म्हणून बाबा भैयासाहेबांना दीक्षाभूमीचे शिल्पकार म्हणतात. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, काय सांगितलं होतं की दरेक आणि दरेकाला दीक्षा दिली देण्याचा अधिकार मी प्रदान करतो. 15 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबरला धम्मदीक्षा दिल्यानंतर 15 ऑक्टोबरला पवित्र दीक्षांवरती भाषण करताना त्यांनी सांगितलं की भारतातला असलेला भिक्षू वर्ग कमी पडतोय, शिक्षित नाहीत, प्रशिक्षित नाहीत. तुम्हाला माहित आहे का बाबासाहेबांनी काय म्हटलं होतं भंतेजीच्या बाबतीत? कोणी दिली बाबासाहेबांनी दीक्षा?
भंते चंद्रमणींनी बाबासाहेबांना दीक्षा दिली. बाबासाहेब कुठे थांबले होते? श्याम हॉटेलला थांबले होते नागपुरात. आणि त्यावेळेला भंतेजींनी सांगितलं की बाबासाहेबांना बुद्धम शरणम गच्छामी म्हणावं लागेल, धम्मम शरणम गच्छामी म्हणावं लागेल, संघम शरणम गच्छामी म्हणावं लागेल. असं भंते गुरु चंद्रमणींनी सांगितलं कार्यकर्त्यांना आणि कार्यकर्ते श्याम हॉटेलवर बाबासाहेबांकडे पोहोचले. बाबासाहेबांना म्हणतात, बाबासाहेब, भंतेजींचा संदेश आहे, तुम्हाला बुद्धम शरणम गच्छामी म्हणावं लागेल, धम्मम शरणम गच्छामी म्हणावं लागेल, संघम शरणम गच्छामी म्हणावं लागेल. बाबासाहेबांनी शांतपणाने ऐकलं. बाबासाहेब म्हणाले, मी बुद्धम शरणम गच्छामी म्हणेल, मी धम्मम शरणम गच्छामी म्हणेल, मी संघम शरणम गच्छामी म्हणणार नाही. केवढा मोठा प्रसंग निर्माण झाला. भंतेजी जे गुरु आहेत, धम्मगुरु आहेत, ते म्हणतात बुद्धम धम्मम संगम म्हणावं लागेल. बाबासाहेब म्हणतात मी बुद्धम धम्मम म्हणेल, संगम म्हणणार नाही. असं का म्हटलं होतं बाबासाहेबांनी? कुणाला माहित आहे? बाबासाहेब आंबेडकरांचा या भंतेंवरती, बाबासाहेबांच्या काळातल्या असलेल्या भंतेंवरती विश्वास नव्हता. अनेक भंते चुकीचं काम करत होते, पोट भरू काम करत होते, म्हणून बाबासाहेबांच्या अशा संघाला मी शरण जाणार नाही असं बाबासाहेब म्हणतात. मग गुरु चंद्रमणी परत त्यात सांगितलं की आजच्या संघाला नाही, तथागत बुद्धाच्या श्रावक संघाला तुम्हाला शरण जायचं आहे. तेव्हा बाबासाहेब मानले आणि मग बुद्धम संगम बुद्धम धम्मम संघम शरणे म्हटलेलं आहे. तो संघ कमी पडतो, चुकीचा संघ आहे असं बाबासाहेबांना वाटलं. म्हणून 15 ऑक्टोबरला बाबासाहेबांनी संदेश दिला की माझ्यानंतर दरेकाला दरेकानी दीक्षा देण्याचा अधिकार मी बहाल करतो. तो धागा धरून बाबासाहेबांनंतर बौद्धाचार्य निर्माण करण्याचं काम या देशात फक्त आणि फक्त भैयासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून भैयासाहेब आंबेडकर चैत्यभूमीचे शिल्पकार, बौद्धाचार्याचे जनक आहेत. आता पांढरा वस्त्र धारण करणारा माणूस बौद्धाचार्य जर असेल तर त्याला बौद्धाचे संपूर्ण विधी मानण्याचा अधिकार निर्माण झालेला आहे. देशभर आहे, गंमतबाजी नाही, लक्षात घ्या. एखादं मंडळ नाही, हे फार मोठं काम आहे, फक्त अनेकांना माहीतच नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. आम्ही बसत नाही पूर्ण वेळ. याचं जर प्रशिक्षण घेतलं तर 3 दिवस सतत 10 दिवस सतत प्रशिक्षण द्यावं लागेल. एवढं मोठं काम भारतीय बौद्ध महासभेचं देशभर आहे आणि त्याचं अनुपालन केलं तर संपूर्ण 100% बौद्ध समाज जो आहे इकडे तिकडे भटकलेला तो निश्चितपणे भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनर खाली येईल. भारतीय बौद्ध महासभा भक्कम होईल आणि भारतीय बौद्ध महासभा जर भक्कम झाली तर तुमचे आमचे प्रश्न सुटतील. या ठिकाणच्या विषांतवाद्यांना, परंपरावाद्यांना आपण नामहरण केल्याशिवाय राहणार नाही. जे म्हणतात की आम्ही बाबासाहेबांना मानत नाही, संविधानाला मानत नाही, हा समाज शूद्र समाज आहे, याला तीच अवस्था पाहिजे, त्यांना आपण निश्चितपणे सडेतोड उत्तर देऊ शकतो संघटना बळकट केली तर. त्यासाठी बाबासाहेबांनी सांगितलेल्या दिशानिर्देशाप्रमाणे काम करावं लागेल. ही 113वी जयंती आहे भैयासाहेबांची.
भैया साहेबांचा जन्म 12 डिसेंबर 1912ला, 12/12/1912ला झाला. त्याला 113वी जयंती आता यावर्षी आहे 12 डिसेंबरला. डिसेंबर महिन्यात 12ला करा किंवा 12च्या पुढे केव्हाही करा, जयंतीचा कार्यक्रम करा, बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाचा कार्यक्रम करा. त्याच्यामध्ये मी लिहिलं होतं काय तयारी, तर पाठिंबा वाढेल. मी निश्चितपणे सांगतो, ही मंडळी आता तुमच्या पाठीशी चालणार आहे. तुम्ही एकटे नाही आहे, आम्ही अमरावतीवरून आहोत. तुम्ही केव्हाही बोला, फार लवकर नाही, आम्ही यायला तयार आहोत. तर पहिला मुद्दा आहे, दर रविवारी वंदना सूत्र पठण तालुक्यातल्या किमान 56 गावात झालं पाहिजे. या तालुक्यात 75 गावं असल्याची माहिती मला तालुका अध्यक्षांनी दिली. किती गाव आहे त्या तालुक्यात? 75 असतील, त्यापेक्षा जास्त नसतील. बरोबर आहे ती माहिती.
84 गाव आहे, 4 उजाड आहे, 80 पूर्ण गाव.
ते उजाड वगैरे काढल्यानंतर 80 जरी असले तर 80 पैकी या वर्षाच्या टप्प्यात आपल्याला 56 गावात दर रविवारी सूत्रपठन, वंदना सूत्रपठन अभियान राबवायचं आहे. दर रविवारी त्या गावात जायचं आहे आणि तिथं बुद्धं शरणं गच्छामि म्हणायचं नाही, नुसतं वंदना घेऊन वापस नाही यायचं आहे. वंदना घेऊन वापस येऊन, वंदना तर ते लोक घेऊन राहिले. भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या गावात जायचं आहे, वंदना सूत्रपठन म्हणून घ्यायचं आहे, तिथे एक बोर्ड लावायचा आहे, वंदना सूत्रपठन उपक्रम, वर भारतीय बौद्ध महासभेचे बॅनर लावायचं आहे. जे लोक भारतीय बौद्ध महासभेला गावागावात मानत नाही त्यांच्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा रुजवायची आहे, बिववायची आहे. त्यांना भारतीय बौद्ध महासभेचं देशभर काम काय चाललं आणि आपण किती मागासलेले आहोत हे दाखवायचं आहे. आणि अशा पद्धतीनं वंदना सूत्रपठणाच्या माध्यमातून त्या गावात घुसायचं. काही लोक विरोध करतील, काही लोक समर्थन करतील. समर्थन करताना घाबरट असतील तर त्यांना पक्क करा. नातेवाईकांना, नातेवाईक असतील त्यांच्या माध्यमातून रविवारी वंदन सूत्रपठन झालंच पाहिजे त्या गावात. त्यासाठी 17, इथे 21 पैकी 17 लोक आज हजर आहेत. लोकांनी भारतीय बौद्ध महासभा स्वीकारली पाहिजे, बाबासाहेबांचा बुद्धाचा विचार स्वीकारला पाहिजे, या दृष्टीनं वंदना सूत्रपठनाचा उपक्रम आहे. जय भीम बोलो किधर भी चलो नाही. भारतीय बौद्ध महासभा रुजवण्यासाठी या माध्यमातून त्या ठिकाणी घुसायचं आहे. वंदना सूत्रपठनाच्या माध्यमातून भारतीय बौद्ध महासभा सांगायची आहे, त्या गावात शाखा निर्माण करायची आहे, वेगवेगळे गावचं गाव येईल असा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला मावशी पटलं का मी काय म्हणत होते? बरोबर आहे का की चुकलं? एखाद्याने माझं चुकलं वाटत असेल, हो साहेब काय फालतू करून राहिले, बकवास करता का, असं उभं राहा, मला सांगा. काही हरकत नाही, माझी हरकत नाही. चुकलं असेल तर चूक म्हणाल, तुम्ही फालतूपणा करून राहिले असंही म्हणा, मला शिव्या द्या, मला मारा देखील चुकलं असेल तर, पण बाबासाहेबांचा विचार नका सोडू. मला मारा, मला काही हरकत नाही, पण बाबासाहेबांचा विचार सोबत घेऊनच तुम्ही मरा, मी मरणार.
अरे, ऊन आलं नाही तर पाऊस येणार नाही. पावसाळ्यात पाऊस पडला नाही तर थंडी वाजणार नाही आणि थंडी जर वाजली नाही तर उन्हाळा आणि पावसाळा अतिशय वाईट परिणाम दाखवेल. ह्या सगळे ऋतू निसर्ग आहे तो निसर्ग आहे. निसर्गाला बुद्धांनी स्वीकारलेला आहे आणि बुद्धाचे आपण अनुयायी आहोत. आपल्याला हे स्वीकारायचं आहे. स्वीकारता येत नाही. माझा ऍक्सिडेंट झाला, मी चालूच शकत नाही, म्हणून कार्यक्रम राबवता येणार नाही. माझ्या कुटुंबातला अतिशय जवळचा माणूस मेला, म्हणून त्या दिवशी मला कार्यक्रम राबवता येणार नाही. हे किती दिवस? रोजच का? हे खोटं आहे. मानसिकता बनवा की मला बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घराघरात न्यायचा आहे आणि त्यासाठी श्रामणेर शिबिर हे तालुक्यात लागलंच पाहिजे. या महिन्यात आपण जाहीर करू. एक 17 लोक इथे उपस्थित आहेत. लोखंडे साहेब, सुटे.